भारतीय वायुसेनेने जैशच्या तळांवर हल्ला केलेला आहे. आपल्यासोबत निवृत्त कर्नल पटवर्धन सर आहेत. सर, कसं पाहता, कसं विश्लेषण करायला आलं?
हा, जर हे झालं असेल तर फारच आनंदाची गोष्ट आहे. पण दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. एक म्हणजे पहिला जो एअर स्ट्राईक झाला होता, सर्जिकल स्ट्राईक झाला होता दोन हजार सोळामध्ये, त्यावेळेला आपण म्हटलं होतं की सर्जिकल स्ट्राईक झाला आहे, पण पाकिस्तानने म्हटलं होतं की जो झाला नाही. यावेळेला पाकिस्तान म्हणताय की सर्जिकल स्ट्राईक झाला आहे, पण आपण म्हण आपण अजून त्याचं अनुमोदन केलेलं नाही. आपण ते नाकारलेलं नाही, पण अनुमोदन झालेलं नाही आहे. सामरिकदृष्ट्या हा सर्जिकल स्ट्राईक करणं हे भा भारतीय वायुसेनेच्या सक्षमतेचं परिणा उत्तर आहे, कारण ते हा हल्ला करू शकतात. जी मिराज विमानं आहे त्यांची जी नेव्हिगेशन सिस्टीम आहे ती साधारण एक स्क्वेअर किलोमीटर एक स्क्वेअर मीटरच्या अचूकतेने ती करू शकते आणि जर गायडेड बॉम्ब्स त्याच्यावर टाकले तर ते बॉम्ब तिथे जाऊ शकतात. त्यामुळे जर झाला असेल तर खूपच चांगलं आहे, पण ले ऑफ the ground पाहता आणि एकंदर डिस्टन्सचं जर पाहिलं विमानतळाचं आणि तिथल्या एरियाचं, कारण मुझफ्फराबाद हा जो इलाका आहे तो तंगधारच्या अपोजिट येतो, मध्ये किशनगंगा रिव्हर वाहते आणि त्याच्या पलीकडे मुझफ्फराबाद आहे, त्याच्या पलीकडे बालाकोट आहे आणि तिथल्या दऱ्यांची रुंदी जी आहे ती साधारण किलोमीटर ते दीड किलोमीटरची आहे. तेवढ्याच्यामध्ये इतक्या दूरनं स्ट्राईक बॉम्ब जाऊ शकतात का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पाकिस्तानचा हा कांगावा असणार, कारण इस्लाम ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉन्फरन्स करता सुषमा स्वराज चाललेले आहेत उद्घाटन करायला, तिथे त्यांनी काही पाकिस्तान विरुद्ध बोलू नये किंवा बोललं तर त्याला प्रत्युत्तर मिळावं म्हणून पाकिस्तानने हा केलेला कांगावा असावा. जर हे खरंच असेल तर याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही, कारण पुलवामा मसॅकरचा आपण संपूर्णपणे बदला घेतला आहे असं याच्यावरनं सिद्ध होतं.
आपल्याला सतर्क राहावं लागेल यानंतर.
अर्थातच हा एअर स्ट्राईक झालेला आहे, पण एअर व्हायोलेशन केलेलं आहे असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ते केव्हाही याच्या विरुद्ध ॲक्शन घेऊ शकतात, तर आपल्याला सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि वायुसेना आणि स्थलसेना ही सतर्क राहीलच यामध्ये शंकाच नाही आहे.
सतर्क राहण्याची भारताला भारतीय सेनेला आता गरज असल्याचं कर्नल पटवर्धन यांनी म्हटलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश हस्तकसह अमर काणे, नागपूर.